त्यांचा फोन आला होता सुरेश भाऊंचा.
आज सकाळी, आज शनिवारी आहे.
हा सकाळी फोन आला होता. हां, का काय झालं असेल तर आपण सगळे बसू आणि ते मिटून घेण्याचा प्रयत्न करू. मी त्यांना सांगितलं का तो माझ्यामुळं तो माझ्याबरोबर असल्यामुळं त्याच्या आईवडिलांनी काल माझ्यावर हे केली का तू त्याला कशाला घेऊन गेलता नारायणगावला. म्हणजे मी काय त्याला कोणत्या राजकीय कार्यक्रमाला वगैरे कशाला घेऊन गेलो नव्हतो, पण त्याच्यावर हल्ला झाल्याच्यानंतर ती माझी पण नैतिक जबाबदारी का त्याच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे आणि जी सत्य घटना आहे ती समोर आणली पाहिजे. त्यांनी मला सकाळी फोन करून काय सांगितलं का मी सगळे लोक नारायणगावमध्ये सगळे पुढारी गोळा केले होते, पण मी त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाही, एक सहानुभूती म्हणून त्याच्यावर कोणतं गुन्हा, नवीन तरुण पोरगा आहे म्हणून. पण तुम्ही जर तो गुन्हा मागे घेत असाल तर मग मी तो गुन्हा मागे घेईल, नाही तर मी पण त्याच्यावर क्रॉस कंप्लीट करेल. जे काय ही इलेक्शन चार दिवसाचं आहे, ही पोरं दहा वर्ष झाले माझ्याबरोबर रात्रंदिवस फिरते ती, त्याच्यामुळे ह्या पोरांच्या मागे मी उभा राहणार. पक्षबिक्ष मी इथं बघणार नाही, पक्षाशी मला काही घेणं देणं नाही. आणि ह्या माध्यमातून मी खासदार साहेबांना सुद्धा एक आवाहन करतो, जर तुम जर तुमच्याबरोबर राहणारे सहकार्य त्याच्यात मी पण असेल, पण जर हे दहशतीचं भीतीचं मारामारीचं जर हे वातावरण होत असेल तर हे मला मान्य नाही आणि हे विचार पण मला मान्य नाही. मी त्यांना काल फोन केला होता, त्यांच्या पी एला खासदार साहेबांच्या काल फोन केला होता, कोणताही मला तिकडून हे प्रतिसाद आलेला नाही. पण त्याला जशी मारहाण झाली, माझा भाऊ त्याच्याबरोबर होता, ते आमदार साहेबांचं काम करतात, तो तिथून पळून गेला, तो तिथपर्यंत पोहोचला, त्यानंतर सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते आले म्हणून तो वाचला, नाहीतर त्याने अजून कदाचित मार खाल्ला असता. म्हणजे हे चुकीचं आहे. जरी ते जरी मी त्यांच्याबरोबर कामास काम करत असेल पण हे अपेक्षित नाही आणि मी त्यांना त्याच्यासाठी कधी सहकार्य करूच शकत नाही.
मग तुम्ही खासदार साहेबांशी बोलले नाही का हा विषय?
खासदार साहेबांशी नाही बोलले, पण त्यांच्या पी एला मी फोन केला होता ना, ते म्हणले मी सांगतो, मी बोलतो, मी पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याच्यानंतर काही प्रतिसाद.
हे काय म्हणाले?
आणि हे असे हल्ले जर घडत असतील, उद्या मी त्यांच्याबरोबर काम करत होतो, म्हणजे कालपर्यंत मी त्यांच्याबरोबर काम करत होतो, पण जर उद्या कदाचित असा हल्ला माझ्यावर झाला असता तर तुम्ही मला सांगताय की तुझा जर कोणी हात लावला, कोणी धक्का लावला तर आम्ही बघू, तू टेन्शन घेऊ नका, आम्ही तुझ्या बरोबर उभे. हे असे प्रकार घडल्यावर तुम्ही काय माझ्याबरोबर उभे राहणार आहे? तुम्ही जर एका फोनला प्रतिसाद देत नसाल का आम्ही मेल्यावर आमच्या दशकिरीला का तुम्ही?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.